श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. बिल्डिंग व घर बांधकामसाठी लागणारे नामवंत कंपनीचे स्टील व सिमेंट आणि इतर सर्व साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे प्रभाकर स्टील. पत्ता: मुख्य शाखा M I D C industry area, lifeline chemical समोर. दुसरी शाखा M I D C industries area, speed readymade, Anantara lawn समोर, अक्कलकोट रोड, सोलापूर. संपर्क क्रमांक नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ व आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ.
नमस्कार, मी निरंजन बोध्दूल. सध्या महाराष्ट्रात एकच गोष्टीचा ट्रोल होतोय की सोलापूरचे जिल्हाधिकारी माननीय कुमार विश्वास यांनी गद्दार गटाच्या प्रवक्त्या सौ ज्योती वाघमारे यांना झापलेला व्हिडिओ. आपण त्यांच्याबद्दल जास्त बोलू नये असं मला वाटतं, परंतु प्रत्यक्षात जिल्हाधिकारी त्यांना का झापले? तसे पाहता सोलापूरचे जिल्हाधिकारी खूप संयमी व कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी म्हणून त्यांचं नाव आहे. ते कमी बोलतात आणि काम जास्त करून दाखवतात अशी त्यांची ख्याती आहे. पण ज्या वेळेस शिवसेनेचे प्रवक्ता ज्योती वाघमारे यांनी जिल्हाधिकाऱ्यांना फोन लावलं त्यावेळेस त्यांना का झापलं? जिल्हाधिकाऱ्याकडनं असं माहिती प्राप्त झालेली आहे की प्रत्यक्षात शासनाकडनं अद्यापही मदत पोहोचली नाही. मी आज सकाळी जिल्हाधिकाऱ्यांना कार्यालयामध्ये फोन करून सगळं माहिती घेतली असता फक्त गहू व तांदूळ हे दोनच वस्तू शासनाच्या वतीने आतापर्यंत मदत म्हणून आलेली आहे. आणि सोलापूर जिल्ह्यात जे काय सध्या मदत चालू आहे शासनाच्या वतीनं, जिल्हाधिकारी कार्यालयाच्या वतीने जे काय शेतकऱ्यांना मदत करत आहेत ते फक्त सोलापुरातील दानशूर व्यक्ती, उद्योगपती, सामाजिक संघटना आणि काही संघटनांनी स्वतःहून मदत केलेली आहे. या उद्योगपतींनी सोलापूरकरांनी सर्वांनी मिळून दिलेली मदत मदत सोलापुरातील सगळ्या उद्योगपतींनी, दानशूर व्यक्तींनी मदत केलेली आहे. त्यांच्या माध्यमातून, कलेक्टरच्या माध्यमातून आज सोला सगळं शेतकऱ्यां बांधवांना मदत देत आहेत. पण शासनामधून जबाबदारी नाही का? जिल्हाधिकारी का रागाला आले असतील, का त्यांना झापले असतील? कारण शासनाच्या वतीनं काहीही मदत नाही आणि हे सत्तेतले प्रवक्ते आहेत. कोणताही बीजेपीचे पदाधिकारी किंवा मंत्री लोक काही करत नाहीत, शासनाच्या वतीने त्यांना कोणतीही मदत मिळत नाहीत आणि सत्तेधारी पक्षातील ते प्रवक्ता असल्या कारणानं त्यांचं बोलण्याचा रोख काय होता जिल्हाधिकाऱ्यांचा की तुम्ही शासनाच्या वतीनं काय तर मदत मिळवून द्या, शासनाला सांगा, हा त्यांचा रोख होता. कारण सध्या प्रशासनावर खूप मोठा ताण आहे.
प्रत्येकाकड प्रशासनानं जातीनं लक्ष देऊन तर त्यांच्याकडे तेवढी मोठी टीम वर्क नाही की त्यांच्याकडे तेवढं सामुग्री पण नाहीत की त्यांना आपण मदत करू शकतो. शासन शासन जोपर्यंत त्यांना मदत कार्यामध्ये म्हणजे मदत करणार नाहीत तोपर्यंत त्यांनी कसं देणार आहेत? तरी सोलापूरकरांनी पुढे येऊन बरेच उद्योगपत्यांनी स्वतःहून धान्याच्या स्वरूपात, काय पैशाच्या स्वरूपात, काही वस्तूच्या स्वरूपात मदत केलेली आहे. म्हणून जिल्हाधिकारी कंटाळून शक्यतो ते रागाला येत नाहीत. राग येण्याचं मागचं कारण म्हणलं की शासनाच्या वतीनं कसलीही मदत नसताना आणि सत्ताधारी प्रवक्त्यांनी सगळ्यांसमोर स्पीकर ऑन करून कलेक्टरला जणू काय आता मी काय करून दाखवतोय या उद्देशाने जेव्हा ते फोन लावलेत त्या गोष्टीवर ते जिल्हाधिकाऱ्यांनी चिडून त्यांना झापलेले आहेत. पण शासनाचं कर्तव्य नाही का ताबडतोब शेतकऱ्यांपर्यंत मदत पोहोचवणे? कारण शासन जोपर्यंत देत नाही जिल्हाधिकारी कार्यालयाकडून किंवा मदत कार्यालयाकडून कोण देणारच नाहीत. तरी सोलापूरकरांनी च्या उद्योगपतींनी, सामाजिक संस्थांनी स्वतःहून मदत केलेत म्हणून आज शेतकऱ्यांपर्यंत काय का होईना थोडंफार मदत करत आहेत. सोलापूर जिल्ह्यात एवढी मोठी अतिवृष्टीमुळं अतोनात शेतकऱ्यांचं नुकसान झालेले आहे, परंतु भारतीय जनता पार्टीकडून कोणतीही मदत म्हणजे कोणीही आमदार पुढे येत नाहीत, काही मदत करत नाहीत आणि शासनाच्या वतीने त्यांनी कुठला का प्रयत्न करून मदत करायला पुढे येत नाहीत. आणि काही भारतीय जनता पार्टीचे ट्रोल करणारे सोशल मीडियावर काही महाविकास आघाडीच्या नेत्यांना नावं ठेवत आहेत. आश्चर्य वाटत आहे, आपण सत्तेधारी आहात, आपल्याकडनं मदतची अपेक्षा असते, आपण सत्तेत आहात, आपण मंत्री आहात, तिजोरीची चावी आपल्या हातात आहे, त्यासाठी आपण विनाकारण शोबाजी करणे बंद करून प्रत्यक्षात आज शेतकरी खूप संकटात आहेत, त्यांना मदत करणं आप-, आपलं प्रत्येकाचं कर्तव्य आहे. राजकारण न करता, शोबाजी न करता शेतकऱ्यापर्यंत सध्या मदत कसं पोहोचवता येईल याकडे लक्ष द्यावे. कोण किती मदत केले, कोण काय करत आहेत, प्रत्येक सोलापूरकरांना कळतोय काय चाललंय. म्हणून जे का जिल्हाधिकारी झापलेले आहेत शिवसेनेच्या प्रवक्त्यांना, ह्याच्या मागचा कारण उद्देश हाच आहे की शासनाच्या वतीनं कोणतीही मदत नसताना सत्ताधारी पक्षाचे असं स्टंटबाजी करणं योग्य नाही म्हणून त्यांना झापण्यात आलेली आहे. या माध्यमातून सगळं भारतीय जनता पार्टीच्या आणि महायुतीच्या आमदार, खासदार, लोकप्रतिनिधी, पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की लवकरात लवकर शेतकऱ्यांसाठी मदत करण्याची आपणही प्रयत्न करावे आणि शासनाकडून शेतकऱ्यांपर्यंत जेवढा जास्तीत जास्त होईल तेवढं मदत करावी. धन्यवाद.